1 जून 2006 साली नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयावर दहशतवादी हल्ला करण्यात आलेला होता. हा हल्ला जो अतिरेकी होता सैफुल्ला याने या हल्ल्याच्या पाठीमागील मास्टरमाइंड होता. याचं नुकताच हा पाकिस्तानमध्ये एका हल्ल्यामध्ये हा ठार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. 2006मध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्याचा बिमोड करणारे तत्कालीन पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत राजेंद्र तिवारी, यांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळी पोलीस निरीक्षक होते तत्कालीन, यांच्या नेतृत्वात त्यावेळी टीम होती. सोबतच आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक निवृत्त अरविंद सराफ, तसेच पोलीस कर्मचारी आहेत मिथिलेश त्रिपाठी. सर्वप्रथम आपण जाऊया राजेंद्र त्रिपाठी सरांकडे. सर, मला सांगा की त्यावेळेस काय कंडिशन्स होती, किती वाजले होते, तुम्ही आपल्या टीमसोबत नेमकं काय करत होता आणि तुम्हाला या हल्ल्याची काही अशी पूर्वसूचना होती का त्यावेळेस?
मैं उस समय Nagpur में स्पेशल स्क्वाड जो बनाया था उसका सब इंस्पेक्टर था. मेरे साथ 3 ऑफिसर थे, 7 कर्मचारी. ऐसे हम लोग उस समय जो सिचुएशन थी, जो Nagpur के लिए जो आतंकवादी धोखा था, उसके लिए हम लगातार 7-8 महीने से Nagpur में पेट्रोलिंग करते थे. वही पेट्रोलिंग के दरमियान 1/6/2006 को हम लोग उसी तरह पेट्रोलिंग कर रहे थे, तो अचानक हम जब सीए रोड पे थे, हमारे को क्रॉस करके एक वीआईपी गाड़ी गई. वीआईपी गाड़ी के पीछे कुछ भी नहीं था, सिर्फ सिंगल वीआईपी गाड़ी थी. हमको डाउट आया तो हम लोगों ने उसका पीछा किया. पीछा किया तो बड़कस चौक होते हुए वो आरएसएस मुख्यालय के तरफ वो नाइट स्कूल है, वहाँ से वो अंदर जा रहे थे, तो डाउट हुआ, वहाँ बैरिकेड था. हमने तुरंत उतर कर उसको रोकने की कोशिश किया तो उन लोगों ने हम पर ग्रेनेड से हमला किया. जब दिखा कि ये तो कुछ तो भी प्रॉब्लम है वहाँ पर, फिर हमने अपनी पोजीशन लिए. उनको रोकने की कोशिश में उन लोगों ने हम पर फायर किया, हमने उसका उत्तर भी फायरिंग से दिया और वो घटना इस तरह से हुई.
अरविंद सराफ सर आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, नेमकं सुरुवातीला त्यांच्याकडनं जेव्हा फायरिंग झाली होती, तुम्ही किती लोक होते, तुम्हालाही त्या गोळीबारामध्ये एक गोळी जखमी करून गेलेली होती?
तत्कालीन पोलीस आयुक्त श्रीमान SPS Yadav साहेबांनी तत्कालीन DCP Prabhat Kumar sir यांच्या नेतृत्वाखाली आमच्या 12 जणांची टीम, ज्यामध्ये 3 अधिकारी आणि 9 कर्मचारी, त्याच्यात 2 ड्रायव्हर, अशी आमची टीम 2 युनिटमध्ये सतत पेट्रोलिंगला ठेवलेली होती. घटनेच्या दिवशी जेव्हा ती गाडी आम्हाला आढळली तर त्यात रेड बिकन, लाल बिकन, लाल दिवा लागलेली गाडी, त्या लाल दिवा लागलेली गाडी असते तर त्याचाच अर्थ की त्याच्यामध्ये कोणीतरी प्रॉमिनंट VIP असतो आणि त्याला त्याच्यासोबत एक लियाझन ऑफिसर असतो. त्या लियाझन ऑफिसरची बसायची पद्धत ही एक डिसिप्लिन फोर्स असल्यामुळे एक शिस्त असते, त्यात ती बेशिस्त जाणवली. काही त्याच्यातल्या हालचाली ज्या आहेत त्या संशयास्पद वाटल्यात. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या टीमने त्या गाडीवर कॉन्सन्ट्रेट केलं. ती गाडी समोर लकडा पुलाच्या तिथे जाऊन थांबली. त्याच्यातनं एकजण उतरला, पाठीमागे परत आला आणि त्या गाडीने जसं रिव्हर्स घेऊन त्या नाईट स्कूलकडे त्यांनी वळण घेतलं, तसंच आमची शंका खरी ठरली आणि आम्ही त्या गाडीचा पाठलाग केला. त्यांना कॉशन्स दिली, पोलीस खात्यामध्ये जी कॉशन्स असते ते कॉशन्स दिले, परंतु त्यांनी प्रत्युत्तरादाखल आमच्यावर हँडग्रेनेड फेकला आणि हँडग्रेनेड फेकून जेव्हा त्यांनी फायरिंग सुरू केली तर आम्ही प्रत्युत्तरादाखल आम्ही पण त्यांच्यावर गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये त्या तिघांनाही कंठस्नान झालं. त्या गोळीबारात मला सुद्धा इंजुरी झाली होती, बुलेट इंजुरी झाली होती. आणि नंतर त्या गाडीची पाहणी केली असता त्याच्यामध्ये RDX, hand grenade bombs, ammunitions, cartridges असं बरंचसं साहित्य त्याच्यामध्ये मिळून आलं. ही घटना कळताच सगळे वरिष्ठ त्या घटनास्थळी दाखल झालेत. त्या तिघांनाही मेडिकल कॉलेजला रवाना करण्यात आलं, तसंच मलाही रवाना करण्यात आलं आणि मग माझ्यावर तिथे उपचार सुरू झाले.
सर, काय सांगाल, त्यावेळी पहाटेची वेळ होती, त्यांना पाहून शंका का बरं आली होती? जसं सांगितलं की जे असायला पाहिजे त्यांच्याकडे लायझनिंग ऑफिसर असतो किंवा तो असतो, तसं नव्हतं. गाडीत किती जण होते आणि तुम्ही त्यावेळेस किती जण होते ज्यावेळेस पहिल्यांदा फायर झालेला होता?
आम्ही दोन गाड्यामध्ये, दोन टीममध्ये विभाजित होतो आणि मी तिवारी साहेबांसोबत होतो. जसे तिवारी साहेबांनी सांगितलं, त्यांची लाल दिवाची गाडी, तो एक प्रोटोकॉल असतो, लाल दिवाची गाडी कुठं जात आहे ते आम्हाला वाटलं की बाई गडकरी साहेबांकडे जात असेल, जे काही आहे. त्यानंतर काही संशयास्पद वाटलं, कारण VIP movements आम्ही खूप बघितलेलं होतं, तर त्या संशयावरून त्यांना आम्ही अटकावलं बा की विचारणा पूर्ण करण्याकरता, पण त्यांनी गाडी पुढे गेली आणि त्या फायरिंग केली.
फायरिंग केली तुम्ही, पण त्यावेळेस आपल्यापेक्षा चांगले प्रगत त्यांच्याकडे हत्यारं होते का?
हा, अगदी बरोबर आहे. त्यांच्याकडे AK-47 सारखे हतियार होते, हँड ग्रेनेड्स होते, जिलेटिन RDX होता, तो पुष्कळ दारुगोळा होता आणि मॅगझिन्स होती खूप. तर आम्ही प्रत्युत्तर दिला, त्यामध्ये ते मेले.
काय सांगाल एकूणच पाहता तो म्हणजे त्यापूर्वी तुम्ही अनेक कारवायांना सामोरं गेलेलं होतं, अनेक नक्षलवाद्यांना तुम्ही कंठस्नान घालण्यात आलेलं होतं, मात्र ही परिस्थिती त्यावेळची कशी काय वेगळी होती? कारण ते एकम संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं तो असा हेडक्वार्टर आहे RSS.
RSS मुख्यालय विश्व में विख्यात है और हमको पहले से ही Nagpur में कोई घटना ना हो इसके लिए हमको नियुक्त किया था और हम लगातार उस पर ध्यान रख रहे थे। और वो हमारी सबसे बड़ी ये कोशिश थी कि हमारे रहते किसी भी प्रकार का Nagpur में कोई घटना ना हो, इसलिए हम वो कोशिश कर रहे थे। और जब हम लोगों ने उस आतंकवादी हमले को निष्क्रिय किया और लोगों को सुरक्षित रखा, उससे ज़्यादा खुशी हमको कभी हुई नहीं।
सर काय सांगाल, आता जो या हल्ल्याचा मास्टर माइंड होता सैफुल्ला, त्याला ठार करण्यात आलेला आहे, तर एकूणच आता हे वर्तुळ पूर्ण झालं असं वाटतं की ते 20 वर्ष झालेले आहेत, जवळपास 19 वर्ष 11 महिने पूर्ण होत आहेत त्या घटनेत.
सैफुल्ला मारला गेला याचा तर आनंद आहेच, परंतु आपण जे बोललात की ते चक्र पूर्ण झालं, हे किटाणू आहेत. जसे करोनाचे किटाणू लवकर फैलतात तसे किटाणू आहेत. हे एक जरी ठेचलं तर हे पुन्हा पुन्हा डोकं वर काढतात. त्याच्यामुळे आपण प्रयत्न थांबवायला पाहिजेत किंवा लोकांनी शांत बसायला पाहिजे असं नाही. लोकांनी अजूनही मजबूत व्हायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, लोकांचं संघटन मजबूत पाहिजे, आपल्या देशाविषयी लोकांमध्ये देशप्रेमाची जागृती निर्माण व्हायला पाहिजे. आणि एखाद्या जर सिनियर्सनी जर आपल्याला काही जर एखादी जबाबदारी जर दिली असेल किंवा त्याचं जर कोणत्या गुप्तचर संघटनाचे जर काही आपल्याला मेसेज आले असतील तर त्याचं गांभीर्य पोलीस दलांसह इतर नागरिकांनी सुद्धा त्याच्या पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन तंतोतंत पालन करणं गरजेचं असतं.
सर काय सांगाल, सैफुल्ला ठार मारलेला आहे, तुम्ही त्यावेळेस तुमच्या नेतृत्वात संपूर्ण टीम काम करत होती, कसं पाहता?
मुझे बहुत खुशी हुई कि एक प्लानर जो हमारे देश को दहला देने की कोशिश कर रहा था, RSS जैसे राष्ट्रवाद को जिंदा रखने वाली संस्था के ऊपर हमला करने की कोशिश कर रहा था, ऐसा आदमी, ऐसा प्लानिंग करने वाला अगर मारा जाता है तो अत्यंत खुशी की बात है।
कसं पाहता सर तुम्ही?
बहुत खुशी हो रही है. यात असं असते की हे लोक रक्तबीज सारखे असतात. जसं सराफ साहेबांनी सांगितलं की एकाचा बिमोड केला आणि पुष्कळ तयार होतात आणि आवश्यकता आहे या लोकांचा बिमोड करण्याची. आणि खूप खुशी झाली, आनंद झाला. आणि हा, ऑफकोर्स भविष्यात नेहमीच सतर्क राहायला पाहिजे.
भविष्यात अजून सतर्क राहायला पाहिजे.
गफलत किए तो मरे.
त्यावेळेस तुमच्यामुळे तुम्ही सतर्क होते म्हणून मोठा हल्ला पडला.
आमचा उद्देश हे होता की राष्ट्रीय RSS मुख्यालय म्हणजे हे आमच्या देशाची आणि आमचे शान आहे आणि तिथं काही घडलं नाही पाहिजे. त्याकरता आम्ही गेलो तरी चालते, म्हणून आम्ही जे काही करायचे असतं ते केलं.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.